बांबोडे पलूसच्या सह्याद्री कदमचे महाराष्ट्राच्या एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट संघात निवड. एक ऑक्टोबरपासून नागपूर येथे होणाऱ्या डोमेस्टिक टी ट्वेंटीसाठी लवकरच ती रवाना होणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये सांगली येथे झालेल्या एक दिवसीय आंतरजिल्हा इन्व्हिटेशन सामन्यांमध्ये लातूर विरुद्ध दोनशे वीस रन्स, तसेच धुळ्याविरुद्ध not out एकशे पंधरा, तसेच नाशिक बरोबर खेळत असताना एकसष्ट धावा केल्या. इन्व्हिटेशन मॅचेसमध्ये महाराष्ट्रात हायेस्ट रन्स बनवून सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष त्यावेळी तिने वेधून घेतले होते. यानंतर केरळ येथे इंटरस्टेट मॅचेस झाल्या, त्यामध्ये देखील तिने केरळ, बंगाल आणि छत्तीसगड संघांविरोधात उत्तम कामगिरी केली आणि याच कामगिरीची दखल घेत तिची निवड महाराष्ट्र संघात करण्यात आली. सह्याद्री कदम ही वयाच्या सातव्या वर्षापासून तासगाव सांगली असा रोजचा प्रवास करून प्रॅक्टिस करत होती. आज तिच्या व तिच्या आईवडिलांच्या कष्टांना यश येताना दिसते आहे. तिचे वडील अभिजित कदम हे बांबोडे गावचे माजी उपसरपंच असून सध्या ते तासगाव येथे शिक्षक म्हणून नोकरीत आहेत. तर आई माया कदम ह्यांचं तासगाव येथे कपड्याचे दुकान आहे. तर तासगावचे माजी नगराध्यक्ष दिनकर दादा धाबुगडे यांची ती नात आहे. याआधी पंधरा वर्षाखालील महाराष्ट्र महिला संघात देखील ती सलग दोन वर्ष खेळलेली आहे. सांगली येथे भारतीय संघातील खेळाडू स्मृती मानधना यांचे वडील श्रीनिवास मानधना सर यांनी सुरू केलेल्या एस एम एटीन या अकॅडमीत तिला प्रशिक्षणाचे धडे मिळाले. यासाठी तिला मार्गदर्शक म्हणून स्मृती मानधना, श्रीनिवास मानधना सर, तर प्रशिक्षक म्हणून अक्षय पाटील सर, अनंत तांबवेकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संजयजी बजाज, सांगली क्रिकेट असोसिएशनचे राहुलजी आरवाडे यांचे देखील मार्गदर्शन लाभलेले आहे. सह्याद्री कदम ही पलूसमधील बांबोडे गावची असून सध्या ती तासगावमध्ये स्थायिक आहे. तिची निवड महाराष्ट्र संघात झाल्याने बांबोडे, तासगाव सहित सांगलीभरातून तिचं कौतुक होत आहे.